हॅलो, मी प्रियांका. सॉरी पहिल्यांदा, कारण हा व्हिडिओ बराच उशिरा येतोय. हा खरं तर अनंत चतुर्दशी दिवशीचा व्हिडिओ आहे. आम्ही सर्वजण आवरून चाललेलो होतो इंदूषा क्लिनिकमध्ये, जे की मृण्मयीताई आणि कोमलताई या दोघींचा आहे. तर इंदूषा क्लिनिकमध्ये सगळ्यात आधी आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि इथंच ही प्राणप्रतिष्ठित केलेली लिंगभैरवी देवीचं मंदिरसुद्धा आहे क्लिनिकमध्ये, तर त्यातसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. तर सद्गुरू हे एक योगी आणि लाखो जणांचे गुरु आहेत. तर त्यांचा आश्रम ईशा फाउंडेशन नावाने आहे. तर इथे आलेल्या पेशंट्सना देवीच्या प्रेझेन्समुळे बरे होण्यासाठी बरीचशी ऊर्जा मिळते, एक छान पॉझिटिव्हिटी येते. आम्ही इथे आल्यानंतरसुद्धा छान वाटलं. पहिल्यांदाच आम्ही इथे आलो होतो. तर अशी छान एक पॉझिटिव्ह एनर्जी इथे मिळते आल्यानंतर. ते वाईब्स जे असतात ते खरंच खूप मनाला असे आनंद देणारे असतात, सुखद शांतता देणारे असतात. तर इथं आल्यानंतर आधी आरती वगैरे झाली, गणपती बाप्पांची सुद्धा आरती वगैरे झाली. त्यानंतर मग प्रसादाचं वाटप वगैरे झाल्यानंतर मग आम्ही सर्वजण चाललेलो आहोत गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी. संपूर्ण family आम्ही इथे आलेलो होतो. तर आज खरंच खूप धमाल येणार होती हे सर्व करताना. चला, आमची धमाल तुम्ही सुद्धा पहा या व्हिडिओमार्फत.
2, 3, 4
गणपतीचा जय जयकार,
6, 7, 8 8.
गणपतीचा जय माठ, पती चारा.
बारा गणपतीला मोदक चारा.
मोरया मोरया मोरया. घेतो घेतो.
इथला bappa बघ, आपल्या इथं bappa ठेवला. हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुणझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मोरया मोरया मोरया. bappa मंगल मूर्ती मोरया. गणपती bappa पुढच्या वर्षी 1 2 3 4 ganpati bappa मोरया मोरया.
मोरया. ट्रेन पडेना आम्हाला.
मग आता इकडेच घेऊन आलो, इकडेच करतो आता.
बाप्पाचं विसर्जन करून आम्ही सर्वजण पुन्हा क्लिनिकमध्ये गेलो. दीदीने छान असा बेत केला होता पावभाजी आणि पुलावचा, तर त्याच्यावरती अक्षरशः आम्ही सर्वांनी ताव मारला, कारण प्रचंड भूक लागलेली होती. तर आजचा आमचा छोटासा विसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.